जोरदार पावसामुळे पाचोरा तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. रात्री नऊ वाजेपासून या भागामध्ये जोरदार पाऊस चालू आहे. त्यामुळे हिवरा धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे. त्याचप्रमाणे
इकडे पुढे
वेरुळी येथील बिलगी धरण भरलेलं आहे.
मोबाईल मोबाईल
दरम्यान या नद्यांना महापूर आलेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नदीकाठच्या नागरिकांनी लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी जावे, तसेच आपली जी लक्ष्मी असेल, गुरेढोरे वगैरे, ती सुरक्षित ठिकाणी बांधावीत असे प्रशासनातर्फे कळवण्यात आलेले आहे.
पुढे मला आहे आहे मागे पुढे
दरम्यान धरणाचे पाणी बघायला जात असताना सावधगिरी बाळगावी, तसेच सुरक्षित
पुन्हा तू.
अरे ते एकनाथ वाढ मग पाणी कुठलं का मग?
ठिकाणी लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करावा. पाऊस असाच चालू राहिला तर पाण्याचा पाणी अजूनही वाढू शकते.
अहो चेत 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 तळ देखा हो.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.
स्वतः काळजी घ्या, दुसऱ्याची बी काळजी घ्या. चला पिवळे शर्टवाले काका, तुम्ही पटीच्या तोडणार असाल पण तरी बी सावध व्हा. पाण्याचा प्रेशर जास्त आहे, पंजऱ्यापासून दूर चालला जा.